हा शहरी भागातील विद्यार्थ्यापेक्षा सर्वच गोष्टीमध्ये सरस असतो, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याने तो स्पर्धेच्या युगात मागे पडत आहे. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संगणक काळाची गरज असल्याने इप्का फाउंडेशनने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी संगणक लॅब उपलब्ध करून दिले असून विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन इप्का लॅबोरेटरीचे मानव संसाधन विभाग प्रमुख डॉक्टर मैलापुरे यांनी केले. रांजणगाव पोळ येथील केंद्रीय जिल्हा परिषदेमार्फत प्राथमिक शाळाकरिता इप्का फाउंडेशन मुंबईच्या वतीने सी एस आर निधीतून चार संगणक उपलब्ध करून देत संगणक लॅब तयार करून दिली. या संगणक लॅबचे उद्घाटन शनिवार एकवीस सप्टेंबर रोजी डॉक्टर व्यंकट मैलापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर, माध्यमिक विद्यालय शालेय समिती अध्यक्ष शिवाजी बोडखे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून एकनाथ पवार, माजी सरपंच रावसाहेब बोडखे, केंद्रप्रमुख अनिल साखरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक रामदास कापडणीस यांनी केले. आभार शोभा पाटील यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सहशिक्षकांनी परिश्रम घेतले. Nilesh Bharti, star Maharashtra news, Mahanagar.